आशिया कप क्रिकेट स्पर्धेमध्ये भारत पाकिस्तान सामना रंगणार हे आता केंद्र सरकारनं स्पष्ट केलं आणि याच सामन्यावरून आता राजकीय युद्ध देखील सुरू झालेलं आहे. uddhav thackeray यांनी यावरून केंद्र सरकारवर निशाणा साधलेला आहे. पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळणार मग सिंदूर कुठे गेला असा सवाल ठाकरेंनी केला आहे. तर पाकिस्तानी क्रिकेटर जावेद मियांदादला घरी जेवायला कुणी बोलावलं होतं असा सवाल फडणवीसांनी ठाकरेंना विचारलाय.
कारण अजून दोन ते तीन महिने नाही झाले, पहलगाम मधली घटना घडली. त्याच्यानंतर आपले संरक्षण मंत्री म्हणाले, ऑपरेशन सिंदूर अब तक रुका नहीं है, वो चालू ही रहेगा. मग आपले पंतप्रधान म्हणाले की खून और पानी एक साथ बह नहीं सकता. आनंदाची गोष्ट आहे, मेरे रगो रगो में खून नहीं सिंदूर, गरम सिंदूर बह रहा है. मग त्या गरम सिंदूरचं काय आता कोल्ड्रिंक झालं?
मी पहिलेच सांगितलं, असं आहे, जावेद मियांदादला घरी जेवायला बोलवणारे तुम्हीच होतात ना, पण मला त्याच्यावर बोलायचं नाही. त्यांनी एकदा आरसा बघावा.
जेव्हा जावेद मियांदाद मातोश्री इथे आले होते, मी देखील तिथे होतो आणि तिथे मला हे आठवतं की माझ्या आजोबांनी ठणकावून सांगितलं होतं की जोपर्यंत पाकिस्तानमधून पाकिस्तानमधून अतिरेकी हमले थांबत नाहीत तोपर्यंत आम्ही क्रिकेट तुमच्याबरोबर खेळू शकत नाही. हे सा ठणकून सांगण्याची हिंमत माझ्या आजोबांमध्ये होती, मातोश्रीमध्ये येऊन त्यांनी सांगितलं होतं. पण दुसरीकडे आपण पाहतोय कोणीतरी जाऊन नवाज शरीफचा केक कापून केक खाऊन आलं होतं आणि बिर्याणी खाऊन आले होते. हे पण कोण होते हे फडणवीस साहेबांनी सांगावं आम्हाला.
Zee चोवीस तास.